नमस्कार. आज दिनांक 17/9/2024, वार मंगळवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना बोलत असताना पहिल्यांदा मी आपल्याला नम्र आवाहन करेल की आपण अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. या व्हिडिओ आपल्याला आवडत असेल तर लाईक करा आणि इतर नातेवाईकांना, मित्रांना या शेअर करा, जेणेकरून बेल आयकॉनचं बटन दाबल्यानंतर नोटिफिकेशन हे आपल्याला ऑटोमॅटिक मिळत जातील. आणि आज खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना जो बाजार मंदी का तेजी ही संभ्रम अवस्था ही शेतकऱ्यांच्या मनातून घालवण्याला हा यूट्यूब चॅनल कुठेतरी कारणीभूत ठरतोय. आणि त्याचंच आज खऱ्या अर्थानं मला समाधान होतंय की मागच्या हप्त्यामध्ये मी वेगवेगळ्या भागात फिरत असताना सर्व शेतकरी बोलून दाखवायचे किंवा आजही मला कालपर्यंत फोन येत होते की बाजार मंदी झालेत का, परंतु आज बाजारामध्ये कुठेही आवक नसताना आज मंदीचं वातावरण <clears throat> हे जर आपल्याला जाणवत असेल किंवा जाणून दिलं जात असेल तर महाराष्ट्रातल्या संपूर्ण बाजारपेठेमध्ये कुठेही आवक नाही, हे मी जबाबदारीने सांगतो. <clears throat> कारण दुसऱ्या राज्यामध्ये आता डाळिंब नसताना आपल्या राज्यातच ही परिस्थिती आहे, त्यामुळे रेट पडणार नाही हेही सातत्यानं आपल्या नजरेसमोर मी मांडत आलेलो आहे. खऱ्या अर्थानं बऱ्यापैकी रेट हे जाग्यापेक्षा मार्केटमध्ये वाढतायत हे ज्यावेळेस शेतकरी बोलून दाखवतात त्यावेळेस खऱ्या अर्थानं आम्हाला एक समाधान होतं की बाबा शेतकऱ्यांचे दोन पैसे भले ते जागे वाढू किंवा मार्केटला वाढू, पण शेतकऱ्यांनी मोकळं मार्केटला आलं पाहिजे. आणि मोकळं मार्केटला येत असताना खऱ्या अर्थानं तुमचा फायदा की तोटा हे होत असताना खऱ्या अर्थानं आपल्याला शेतकरी बांधवांना यावर्षी जर जास्तीचे दोन पैसे मिळत असताना आपलं कोण जर हातातोंडाशी आलेला घास हा हिरावून नेत असेल तर त्याच्यामध्ये आपण खात्री करणं गरजेचं आहे. मी ह्यासाठी सांगतो शेतकऱ्यांना हातातोंडाशी आलेला घास की एक तर जागेवरची संकट मंदी झाल्या, दुसरी संकट माल चोरीला जातोय, तिसरी संकट पावसाने माल खराब झालाय, चौथी संकट या वर्षीची पाणी कमी होतं आणि पाचवं संकट तेल्याने आपल्याला थैमान घातले आणि सहावं संकट मार्केटपर्यंत योग्य आडत्यापर्यंत गाडी येऊन द्यायची नाही. हा जणू काय चंगच ज्यांनी कमिशन घेणाऱ्या गाडीवाल्यांनी बांधलाय की काय. आणि म्हणून आज आमच्याबाबत वेगवेगळ्या मार्केटला जात असताना तिथं गाडी खाली होत नाही हे ज्यावेळेस शेतकरी आम्हाला बोलून दाखवत आहेत. आणि आज मी ज्या सोलापूर जिल्ह्यातील काही शेतकरी बांधवांचं ज्यावेळेस फोन आले आणि त्यातनं बऱ्याच गाड्यावाल्यांतनं एक ठिकाण मला असं जाणवलं की त्या ठिकाणी गाडी आमची खालीच होणार नाहीये किंवा गाडी आम्हाला तरकारीला जावी लागतं आणि मग फुल गर्दी असते. आणि मी त्या दिवशी सांगितलं आपल्याला, जर गर्दी होती तर त्याच्यामध्ये आपण एक लक्षात घ्या की कोणत्याही हॉटेलला गर्दी होती त्यावेळेस त्या हॉटेलमध्ये टेस्ट चांगली असते म्हणून गर्दी होती. जे हॉटेल रस्त्याने आपण जाताना पाहतो मोकळी आहेत, पण पब्लिक त्या हॉटेलमध्ये जात नाही. आणि मग K. D. Choudhary जर गर्दी होती तर ही अभिमानाची बाब आहे. तर ही आजची गर्दी नाही ना, ही गर्दी गेली 10-20 वर्षाची गर्दी आहे आणि त्यासाठी आमची यंत्रणा फुल सज्ज आहे. कामगार वर्ग भरपूर आहेत, व्यापारी वर्ग भरपूर आहेत आणि ह्या सगळ्या सोयीसुवीने जागा ह्या ज्यावेळेस असताना 150-150 200-200 गाड्या ह्या खाली होत आहेत आणि आज त्याचं प्रमाण हे 60% 70% सुद्धा मालाच्या आवकीचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये नसताना आमच्याकडे त्याला अपवाद आम्ही नाहीये. आणि मग अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची दिशाभूल हा गाडीवाला करतोय आणि त्या गाडीवाल्याला योग्य ठिकाणी जर न्यायचं नसेल तर अयोग्य ठिकाणी त्याला कमिशन जास्त मिळतंय. ही ज्यावेळेस परिस्थिती मला जाणवते तर मी साफ सांगतो, जी सेवा करायची ती शेतकऱ्याची करायची. जे गाडीवाल्याला भाडं द्यायचे तुम्ही जास्त 2 रुपये नक्की द्या, मी सांगत नाही की गाडीवाल्याला कमी द्या, कारण शेवट गाडीवाला सुद्धा शेतकऱ्याचाच मुलगा आहे. त्याला जर तुम्ही 50 रुपये दुसरा नेतोय, तू 60 का नेतोय, 50 वाल्याला जर 40 रुपये कमिशन भेटत असेल तर त्याला 90 रुपये भेटतील. पण ज्याला 60 रुपयेच खऱ्या अर्थानं कमी भाडं आहे त्याला 1 रुपया पण जास्त भेटत नसेल तर त्या गाडीवाल्याचा पहिल्यांदा विचार करा, त्याला 10-5 रुपये जास्तीचं द्या, कारण तुमच्या पट्टीमध्ये लाखोची वाढ होती, त्याच्या भाड्यामध्ये वाढ होत नाहीये. त्याला भाडं 2-5 हजार रुपये, त्याच्यापेक्षा 500 रुपये सुद्धा त्याला जास्त भेटत नाही. आणि मग अशा ह्याच्यामध्ये लालचीमध्ये येऊन जर एखादी गाडी चुकीच्या माणसाकडे घेऊन जात असेल तर आज मला आलेला अनुभव, ज्या शेतकऱ्यांनी सांगितलं, या गाडीवाल्यांनी सांगितलं हक्कानी की मी यांना इथं आणलं, ती दुसरीकडे जात होते आणि त्याच्यामध्ये त्यांचा 45 रुपये म्हणजे जागेवर देत होते, 45 रुपये फायदा झाला आणि 1,10,000-12,000 रुपयाची एका पिकअपमध्ये वाढ झाली. खऱ्या अर्थाने ही वाढ ही माझ्या शेतकऱ्याच्या घरापर्यंत जाणार आहे. तिच्या उद्या रोजीरोटी ही बनवत असताना त्याचे घर प्रपंच चालत असताना त्याला चांगला फायदा होणार आहे आणि त्या शेतकऱ्याच्या 5 गाड्या म्हटलं तर 5 लाख रुपयाचा फायदा होणार आहे. आणि असे अनुभव ज्यावेळेस आमच्यापर्यंत बोलले जातात, सगळेच बोलले जातात अशातला भाग नाहीये, परंतु आज मी ज्या गाडीवाल्यांशी चर्चा करतोय आणि सद्यस्थितीमध्ये ते मला जाणून देतोय की हा गाडीवाला सुद्धा एक शेतकरी आहे.
त्यांची सुद्धा गाडी आहे आणि स्वतः मालक आहे, चालक मालक एक आहे आणि त्यांनी आपल्याकडे जो अनुभव घेतला ते त्यांच्या तोंडामधून आज हे करतील की गाडी इथं भाजीपाल्याची असली किंवा भाजीपाल्याची नसली तर आजची पोझिशन तेच सांगतील की या वर्षामध्ये ते पूर्ण माझ्या दुकानावरती चाललेले आहेत. तर आज मला धीरज देशमुख म्हणून माझा शेडशिंग्याचा माढा तालुक्यातला गाडीवाला आहे. तर आज धीरज, या वर्षामध्ये तुम्हाला असं वाटलं की गाडी खाली झालेली नाहीये
नमस्कार, मी धीरज नवनाथ देशमुख. तशी मला आजपर्यंत अडचणी आली नाही. मग तरकारी जर माझ्या गाडीत असेल तर फक्त 15 ते 20 मिनिटात माझी गाडी मोकळीच होते. समजा माझी 10 कॅरेट असू द्या मोहर किंवा मागं तरकारी आहे म्हणलं की पहिले माझी गाडी खाली करतात. माझी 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 वैयक्तिक नाही, कोणीही तरकारीवाला असू द्या किंवा तुम्ही म्हणसाल मी जवळचा, तशी काही नाही.
सर्वांच्या?
कुठलाही गाडीवाला तरकारी असू दे, पहिली गाडी ही तरकारीची घेतात. मग लाईन किती लागलेली असू द्या.
आणि हे जे निशाणे करण्यासाठी आमच्या रात्रपाळीवरती ज्यांनी काम आजपर्यंत 10-20 वर्ष ज्यांनी पाहिले ते आज या ठिकाणी बिभीषण शिंदे म्हणून या आपल्या कर्मचाऱ्याने आजपर्यंत 20 वर्षामध्ये कोणत्याही शेतकऱ्याला अडचण येणार नाही आणि त्याची काळजी घेत घेत मी ज्या क्वेरी माझ्याकडे आल्या त्याच्यासाठी मी चर्चा करायला त्यांना इथं बोलवल्याच्या नंतर त्यांनी रात्रीपासून सगळी खबरदारी घेत असताना कुठेही कोणाची अडचण असेल तर शेटपर्यंत चला, शेटपर्यंत जाऊन चर्चा करू म्हणून आज रात्रीपासून सकाळपर्यंतच्या अडचणी मला सांगायसाठी बसला. कारण मी जरी जिल्ह्या जिल्ह्यात दौरे करत असेल <clears throat> तरी अशी <clears throat> वस्तुस्थिती होती का हे मी तपासण्यासाठी मी ज्यावेळेस बिभीषणला विचारलं तर आज आपल्याकडे तशी परिस्थिती आहे, गाड्यांच्या इथं लाईन लागल्यात ह्या वर्षामध्ये, पण दरवर्षी गाड्यांच्या लाईन लागायच्या म्हणून आपण 2 वर्ष मार्केट चालू केलेलं आहे Nashik ला, Indapur ला चालू केलंय.
नाही. नाही लागत. हो.
पण इथल्यांना सगळ्यात जास्त आवक आज कुठे आहे?
पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये. आणि त्या पुण्यामध्ये कुणाच्या दुकानावर आवक जास्त आहे आज?
आपल्या गाड्यावर.
आपल्या गाड्यावर जास्त आवक आहे. आणि हे तुम्ही पण अनुभवलं असेल.
हो.
आणि मी तुम्हाला अभिमानानं सांगतो, आमच्याकडे जर आवक जास्त असेल तर त्याला कारण ते आहे की आमची यंत्रणा सतर्क आहे. एक क्वेरी फक्त फोनवर आल्याच्या नंतर मी सगळी यंत्रणा खडखडून जागी करून घेतो की बाबा नेमकं आपल्याकडे काय अडचण असेल तर कुठल्या दिवशी अडचण झाली का. एकही दिवस अडचण न होता जर आपल्याबाबत गाड्या खाली होत नाही किंवा तरकारीत गाड्या जात आहेत तर तरकारीच्या सुद्धा यांनी धीरजनी जशा सांगितल्या की गाड्या ह्या तरकारीच्या गाड्या लाईन वेगळ्या आहेत, डायरेक्ट आलेल्या लाईन वेगळ्या आहेत. आणि ह्या सगळ्या वस्तुस्थितीमध्ये ही आपल्याला मी पुण्याचं जाणून दिलं. Indapur च्या बाबतीत असेल, Nashik च्या बाबतीमध्ये असेल, Nashik ला सुद्धा आपल्याला प्रशस्त जागा आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा प्रचंड ग्राहक वर्ग आहे. उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एक दिलासा देणारं ते मार्केट प्रीमियम कृषी मार्केट ठरलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचे पैसे जास्तीचे बनतायत म्हणून शेतकरी आज उत्साहानं प्रीमियम कृषी मार्केटमध्ये येतोय, Indapur मध्ये सुद्धा आपल्याकडे येतोय. आणि पुण्यामध्ये सुद्धा मी महाराष्ट्रात कुठेही रेट मिळणार नाहीत जे रेट मिळणार आहेत ते जाग्यावरती जर मिळाले चांगले तर नक्कीच द्या, पण पुण्यामध्ये जे रेट मिळतो तो महाराष्ट्रात कुठंच भेटणार नाही, हे हक्काने सांगतोय. आणि आज बऱ्याच ठिकाणी चांगल्या बागा असून कुठंतरी 150-160 रुपयाला मागतात, त्याचेच ॲव्हरेज आज 200-200 रुपयाच्या आसपास ॲव्हरेज आज मार्केटमध्ये बसतायत. म्हणून मी शेतकऱ्यांना सांगतो, मंदी बिंदी काहीच नाही. मी जो शब्द दिला होता 17, 18, 19ला रेट वाढणार ज्योती या सणामुळे त्याचा इफेक्ट आज मार्केटमध्ये जाणवला. आज इतर मार्केटमध्ये आता तुम्ही फोनवर अंदाज घेतले असतील, जे दुसऱ्या मार्केटला पण आपण काही शेतकरी गेलेले आहेत आणि इथल्या मार्केटमध्ये आज किती फरक तुम्हाला जाणवले?
20 रुपये प्रति किलो. आता आम्ही सरासरी काढली, सोलापूर मार्केटला माझा मित्र गेला, त्याला फोन लावला, 20 रुपये प्रति किलो फरक लावलाय सरासरी ॲव्हरेजला.
जर 20 रुपये किलो सरासरीला फरक पडत असेल तर मला सांगा 400 रुपये कॅरेटला फरक, एका गाडीला 40,000 रुपये फरक, आणि गाडीवाल्याला देतो किती आपण 5,000, 6,000, त्याच्यापेक्षा अजून 2-3 हजार जास्त द्या, आपण मला पुण्याला जायचे 7-8 हजार तरी 30-32 हजार.
हो, हां, तरी फायदा आहे.
हे शेतकरी बोलताय, गाडीवाले बोलतायत. आणि हे गाडीवाले आज त्यांचा मी सन्मान केला सगळ्यांच्या देखता, कारण या गाडीवाल्याला आज अर्नाळे म्हणून शेतकऱ्यांनी जी व्यथा मांडली त्या व्यथेमध्ये त्यांनी जे सांगितलं की आज आमच्याकडं <clears throat> गाडीवाला K. D. चौधरीकडे येत नाही आणि गाडीवाला जोपर्यंत K. D. चौधरीकडे येत नाही त्यांनी सेपरेट गाडी 88 कॅरेटवर आणली. आणि 88 कॅरेटवर आणण्याचं मी फक्त सीतावन भाताची परीक्षा यासाठी सांगतो की हे अर्नाळे शेतकरी आहेत. या अर्नाळे शेतकऱ्यांची मी त्या दिवशी व्हिडिओ त्या दिवशी प्रसारित केली होती आणि त्यांनी खंत व्यक्त केली होती. म्हणून आज शेतकरी आणि गाडीवाला आणि माल उतरणारा आमचा हमाल प्रतिनिधी या तिघांची मी मीटिंग घेतली आणि वस्तुस्थिती जाणून घेतली की असं कधी झालंय का आपल्याकडं. पण आपल्याकडे या सीझनमध्ये कुठेही गाडी लेट नाही, माल मापात आहेत आणि सर्वाधिक जास्त आवक असली तरी 75% सुद्धा शेड भरलेला नाही.
नाही,
हे त्या दिवशी वाक्य होतं, आजही वाक्य आहे आणि उद्याही राहील. या वर्षी कुठेही माल वाढणार नाहीत. त्यामुळं जाग्यावर सौदा करणाऱ्यांना मी नम्र आवाहन करेल की तुम्ही तिन्ही मार्केटला जात असताना आपल्या दोन लाईनी ह्या आपल्याला द्यायच्याच नाहीत. दोन लाईनीचा अभ्यास करा. जसा व्यापारी माल घेऊन जातोय तसा तुम्ही रिजेक्शन करा. आपला चांगला एका बाजूला काढा आणि मीडियम माल एका बाजूला काढा रिजेक्शनचा, आणि त्याच्यातनं खात्री करा की चांगल्याचा रेट आपल्याला किती मिळतोय पुण्यामध्ये आणि जाग्यामध्ये, रिजेक्शनचा जाग्यावर किती रेट मिळतोय आणि पुण्यामध्ये किती मिळतोय किंवा इतर मार्केटला आमच्या किती मिळतोय, याचा ज्यावेळेस अभ्यास कराल त्यावेळेस तुमचं 1-1 लाख रुपये गाडीला आज वाढलेले ज्यावेळेस शेतकरी सांगतायत, मी अभिमानाने सांगतो, धीरजने आज त्याच्या मित्राला फोन केला गाडीवाल्याला की दुसरीकडं, आणि बऱ्यापैकी त्यांना माहिती आहेत कमिशन कुठं भेटतात, पण मी त्यांना सांगितलं आमच्याकडे कमिशन भेटलं का, पण जर दुसऱ्या मार्केटला गेला तर न मागता,
कमिशन वगैरे काही नाही, न मागता कमिशन मिळते आणि पाहिजे तेवढं. समजा आपल्याला भाडं कमी लागतं, 20 रुपये 25 रुपये प्रति कॅरेट कमिशन देतात.
पण आता 50-50 पर्यंतचे रेट फुटलेत कमिशनचे.
अहो नाही नाही, नाही.
25 रुपयापर्यंत काही आडत्याकडं, काही 40कडं, काही 50 रुपये, काही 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 देत आहेत.
हा, हो, काय देते
पण मी असं सांगेल की ज्यांना कमिशन द्यायची गरज पडत नाही त्याच्याकडे व्यवहार जर चांगले असतील तर कमिशनकडे जाण्यापेक्षा, मला कोणा दोष द्यायचा नाही, पण माझं एकच मत आहे की कमिशनकडं भूल थापा, माझ्याकडे पण पळू नका. मी जरी कमिशन द्यायला उद्या चालू केलं तर माझ्यात काहीतरी खोटे
आहे का?
हेच समजा. आणि कमिशनच्या रूपानं जात असेल तर आपला माल रेट कमी जातोय का जास्त जातोय ही एकदा मोकळं तपासा या. आणि उद्याचा भविष्यकाळ हा आपला चांगला आहे. यावर्षी दिवाळीपर्यंत अजून रेट पडणार नाहीत. प्रत्येकाच्या प्रश्नाला मी उत्तर देतोय, गावोगावी जातोय, भेटी घेतोय आणि शेतकऱ्यात एक नवचैतन्य तयार करतोय. आणि त्या नवचैतन्याचा मला जरी एक आनंद होत असेल तर तुमच्या घरापर्यंत जास्तीचे पैसे आणण्याचा मला सुद्धा एक अभिमान वाटतोय की आज महाराष्ट्रातून जो डाळिंब जातोय तो इतर राज्यापेक्षा आपण पुढे आहोत आणि जास्तीचे पैसे करण्याला आपण नक्कीच सक्षम आहोत. आणि आपण सुद्धा एकदा खात्री करा, हेच मार्केटिंगची हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.